पोरांना एवढ्या पदव्या संपादन करायच्या आणि एवढ्या पदव्या संपादन केल्यानंतर त्याला संरक्षण काय आहे? तर शासनानं याला संरक्षण दिलं पाहिजे आणि शासनानं तसा कायदा केला पाहिजे. जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये पात्र होणार नाहीत, 2-5 मार्कांनी जे अपात्र ठरले ते नालायक नाहीत, त्यांच्यासाठी संरक्षण देणारा कायदा तयार झाला पाहिजे. ज्या शिकलेल्या पोरांना व्यावसायिक क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, अनेक प्रायव्हेट क्षेत्र आहेत, या सगळ्या क्षेत्रामध्ये जे मुलं स्वतःच्या बुद्धिमत्तेनं, त्या त्या क्षमतेनं त्या त्या क्षेत्रामध्ये ते आपलं ठसा उमटवतील किंवा तिकडे जाऊन ते स्वतःच आपली बुद्धिचातुर्याप्रमाणे त्या ठिकाणी स्वतःची भाकरी शोधतील. पण ज्या तरुणांना, ज्या तरुणीला कुठल्याच उद्योग क्षेत्रामध्ये, कुठल्याच व्यावसायिक क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये या तरुणांना यश मिळालं नाही, असा जो वर्ग बेरोजगार आहे, त्या बेरोजगार युवकांसाठी, त्या युवतीसाठी राज्य सरकारनं कायदा केला पाहिजे आणि कायदा करून या शिकलेल्या पोरांना, पोरींना रोजगाराची हमी दिली पाहिजे. नाही तर हे शिकलेले बेरोजगार आणि आता प्रशिक्षण घेतलेले प्रशिक्षित बेरोजगार हे चुकीच्या मार्गाने, चुकीच्या दिशेने, चुकीच्या वाटेवर जातील. राजकीय क्षेत्रामध्ये कुण्यातरी पुढाऱ्याच्या मागे पुढे फिरून आपला करिअर खराब करतील, गुंडागर्दीमध्ये घुसतील किंवा नक्षलवादी कारवाया करणाऱ्या लोकांच्या हाताला लागतील किंवा व्यसनाधीन होतील आणि ही तरुण पिढी बर्बाद होईल. नोकरी नाही म्हणून छोकरी नाही, छोकरी नाही म्हणून सामाजिक स्वास्थ्य नाही, सामाजिक संतुलन बिघडून जाईल आणि संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये या बेकारीचा भस्मासूर नेपाळच्या दिशेने सरकलेला दिसेल. आज मी सांगितलेलं वाक्य 5 वर्षाने ते सत्यात उतरलेलं असेल. मग आज आपला नेपाळ नाही होणार, पण 5 वर्षापर्यंत आपण वाट पहा.
भ्रष्ट लोकांना खेचून लोक मारतील, मग ते पोलीस असतील, शासनाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील की लोकप्रतिनिधी असतील. पोटातली आग रस्त्यावर येणारच. म्हणून सरकारला आम्हाला सांगायचं आहे, प्रशिक्षण दिलात, आता या प्रशिक्षण दिलेल्या प्रशिक्षित तरुणांना कायमस्वरूपी नियमित रोजगार द्या आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जरा स्वास्थ्य मिळेल. कारण आज बरेच तरुण 30च्या पुढे गेलेले आहेत, काही 35शी ओलांडतायत, काही ओलांडलेले आहेत. अशा परिस्थितीत या तरुणांना रोजगार भेटला पाहिजे, हा विषय घेऊन आपण शासनाशी लढतोय. ठीक आहे, 5 महिन्याची आम्हाला मुदतवाढ दिली, पुढे पुन्हा पुन्हा 5 महिन्यानंतर काय आहे, पुन्हा प्रशिक्षित बेरोजगारच ना. म्हणून आता कायदा केला पाहिजे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये यावर सरकारनं निर्णय घेतला पाहिजे, तिथे नियम कायदा पास झाला पाहिजे. मजुराला हमी आहे रोजगाराची, मागेल त्याला काम रोजगाराला मिळतं, मजुराला मिळतं. मग या शिकलेल्या मुलांना मुलींना हा कोणती हमी देणार आहे सरकार? या विषयाला धरून आपण आता पुढचे आंदोलन करणार आहोत. म्हणून आता आपणाला मी 9 वाजेपर्यंत आपल्या सोबत आहे, मला पुढे मुंबईला निघायचं आहे, त्यामुळे आणखी तुमचा काही प्रश्न असेल तर विचारा, नाही तर माझे मुद्दे मी घेतो.
नाही साहेब, आता आपल्याला कारण की 8 वाजून 26 मिनिटं झाली.